12 आणि 28 टक्क्यांचा जीएसटी.
12 आणि 28 टक्क्यांचा जीएसटी स्लॅब बंद, 5 आणि 18 टक्क्यांचा जीएसटी स्लॅब असणार. 22 सप्टेंबरपासून नवे जीएसटी दर लागू. सर्व टीव्ही, सिमेंटवर 18% जीएसटी लागू. ट्रॅक्टर, टायर, पार्ट्स, ठिबक तुषार सिंचन, शेतातील यंत्रांवर 5% जीएसटीवर मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय. जीआरमधील काही शब्दांवरून संभ्रम, सोमवार मंगळवारपर्यंत कोर्टात जाण्याची तयारी, कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू, भुजबळांची माहिती. तर ओबीसींनी उपोषण न करण्याचं भुजबळांचं आवाहन.
कायद्याच्या.
मराठा आरक्षणाबाबतचा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार, ओबीसी समाजाचं नुकसान करणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदेंकडून स्पष्ट. ओबीसींनी हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करावा, शंका दूर होतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सल्ला. तर एका जीआरमध्ये मराठ्यांचे सर्व प्रश्न सुटणार नाही, टप्प्याटप्प्यानं सर्व काही करू, शिंदे यांचं वक्तव्य. कोणत्याही जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कोणत्याही सरकारला नाही, या निर्णयाची अपेक्षा नव्हती, न्यायालयात जाणार, कॅबिनेट बैठकीवर छगन भुजबळांचा बहिष्कार. दुसऱ्यांच्या आरक्षणात कशाला लुडबुड करता, ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहाणपणा करू नये, राधाकृष्ण विखे पाटलांनी हाकेंना सुनावलं. मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणावाचून राहणार नाही, मराठा समाजाचं मी का वाटोळं करेन, शंका उपस्थित करणाऱ्यांना जरांगेंचा प्रश्न. जरांगेंच्या उपोषणावेळी राजकीय गडबडीत विचार करायला वेळ मिळाला नाही. जरांगेंनी सहन केलेल्या त्रासापेक्षा त्यांना कमी मिळालं, जरांगेंची काही प्रमाणात फसवणूक, असीम सरोदे यांचं विधान. मोठा निर्णय लागेल अशी अपेक्षा होती, दुर्दैवानं कोणताही निर्णय लागला नाही. विखे पाटलांनी निर्णयाचा फायदा कसा होईल ते सांगावं, विनोद पाटील यांची प्रतिक्रिया.